नमस्कार रसिक हो. अक्षरधर्मी या संस्थेच्या गोधडी या यूट्यूब वाहिनीची सुरुवात आपण दसऱ्याच्या म्हणजे विजयादशमीच्या मुहूर्तावर करतो आहोत. विजयादशमी दसरा हा काही केवळ वैदिक हिंदू परंपरेशी संबंधित सण नाही. दसऱ्याला विद्यांच्या, कलांच्या अध्ययनाची सुरुवात करण्याची आपल्याकडे मोठी परंपरा राहिली आहे. आणि दसरा म्हटलं की सरस्वती पूजन आठवतं. सरस्वती सुद्धा कुठल्या विशिष्ट धर्माची किंवा कुठल्या विशिष्ट जातीतल्या लोकांची मक्तेदारी, मिरासदारी असलेली देवता नाही, विद्येची देवता आहे. आणि आपण सर्वच विद्येच्या अध्ययनातले सहप्रवासी आहोत. सरस्वतीची आठवण काढताना फार सहजपणे आठवतं, मार्च दोन हजार अठरा मध्ये मी माझ्या काही सुहृदांबरोबर अजिंठा आणि वेरूळ इथे पर्यटनासाठी गेले होते. तिथल्या बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या कधी ना कधी तुमच्याबरोबर सामायिक करायला, त्याविषयी काही बोलायला आवडेल. पण एक आठवण इथे आवर्जून सांगावीशी वाटते. वेरूळला इतकी सुंदर लेणी आहेत, त्यातल्या एका लेण्यामध्ये गंगा, यमुना आणि सरस्वती यांची शिल्प पाहताना एका ठिकाणी मन थोडंसं खिन्न झालं, खंतावलं. कारण सरस्वतीच्या पावलांच्या अगदी घोट्यावरती मूर्तिभंजकांचे घाव पडलेले होते. पण त्यानंतर थोड्याच वेळानंतर त्या घोट्यांच्या खालची पावलं पाहताना मन एकदम शांत झालं. का माहितीये? कारण त्या घोट्यांवरती मूर्तिभंजकांच्या घणांचे घाव होते, पण त्या खालची पावलं, सरस्वतीची ती पावलं तशीच कोमल, तशीच मृदू आणि तशीच अचल, स्थिर उभी होती. त्या पावलांनी कुठेतरी ती आश्वासकता पेरली जी घेऊन मी वेरूळहून परत आले. या सगळ्या आठवणीवरती तेव्हा एक कविता लिहिली होती, जी आज या दसऱ्याच्या मुहूर्तावरती आपल्यासमोर सादर करतेय.
Hot and spicy makhana.
या कवितेची धाटणी ही थोडीशी कविवर्य ग्रेस यांची जी सुप्रसिद्ध कविता आहे तिची आठवण करून देणारी आहे. आम्हाला जरूर हे ऐकायला आवडेल की तुम्हाला ती कविता ओळखता येते का, कविवर्य ग्रेस यांची कविता जिच्या धाटणीमध्ये ही कविता गुंफलेली आहे. आता सादर करतेय माझी म्हणजेच अनघा मांडवकर हिची कविता Tichee Paavale. धुक्याच्या महाली तिची पावले जी, कुणी पाहिली ना कुणी ऐकली. धुक्याच्या महाली तिची पावले जी, कुणी पाहिली ना कुणी ऐकली. हुबेहूब तैसी इथे मंदिरिया, न जाणे कुणी अन कशी रेखिली.
असे कृष्णकाया जरी पत्थराची, असे कृष्णकाया जरी पत्थराची, तिचे शुभ्र मार्दव न लपते तरी. स्खलनात रमते उभे विश्व येथे, स्खलनात रमते उभे विश्व येथे, तरी स्वत्वनिष्ठा ती जपते उरी. बाजार पाही करू नग्न तिजला, बाजार पाही करू नग्न तिजला, तिचे मोल कळले कधी का कुणा. कुणी आणि धजती करू भग्न तिजला, कुणी आणि धजती करू भग्न तिजला, तिच्या पैंजणी ध्वस्ततेच्या खुणा. कुणी पूजिती अन कुणी भंजिती, कुणी पूजिती अन कुणी भंजिती, पण ढळे शांतताना तिच्या राऊळी. मढवोत किंवा तुडवोत तरीही कोमल निदृढतम तिच्या अंगुली. प्राजक्त देही जरी रक्त साकळ, प्राजक्त देही जरी रक्त साकळ, शुभ्रार्द्र हसती तयाची फुले.
नाव काय
तशी दग्ध आहत परिबद्ध नसती, तशी दग्ध आहत परिबद्ध नसती, अभयनी अचल ही Tichee Paavale, अभयनी अचल ही Tichee Paavale.
का लोक बाद में.